अनुष्का पाटोळे हत्या प्रकरणी मुक मोर्चा व वाशी शहर कडकडीत बंद. मौजे टाका, तालुका औसा, जिल्हा लातूर येथील कुमारी अनुष्का किरण पाटोळे, वय बारा वर्ष, ही मुलगी मातंग समाजाची होती. ती जवाहर नवोदय विद्यालय लातूर येथे सहावी या वर्गात शिक्षण घेत होती. दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जवाहर नवोदय विद्यालय येथे शासकीय विश्रामगृह निवासस्थानी अनुष्का पाटोळे हिचा मृतदेह आढळून आला. तिने आत्महत्या केली नसून तिची हत्या केली आहे असा आरोप करत लहुजी शक्ती सेना वाशीच्या वतीने साठेनगर ते तहसील कार्यालयापर्यंत गुरुवारी सकाळी अकरा वाजता मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी जाणीव संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ लगाडे, श्रावण क्षीरसागर, नितीन सुकाळे, विकास क्षीरसागर, भागवत कवडे आदींनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी मोर्चेकरांना मोर्चेकरांच्या वतीने वाशी तहसीलचे नायब तहसीलदार यांना पुढील मागण्यांचे निवेदन दिले. अनुष्का पाटोळे हत्या प्रकरणी दोषींना लवकरात लवकर अटक करावी व कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच सदर प्रकरण जलदगती न्यायालयात खटला चालवून एस I T व सीबीआय चौकशी करून पीडित कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळावा असे निवेदनात म्हटले आहे. या मूक मोर्चात मातंग समाजाचे व इतर समाजाचे बांधव सहभागी झाले होते. तसेच या प्रकरणी वाशी शहरातील व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने बंद ठेवून पाठिंबा दर्शवला. संपादक दादासाहेब लगाडे.
आणि ह्या गोष्टीची खरोखरच ह्या हत्ये प्रकरणाचं खरोखर एस I T चौकशी होऊन त्याच्यात जो कोणी दोषी असेल त्याला फाशीची शिक्षा व्हावी, एवढंच मी स्पष्ट करायला.
बोलणार बाबले.
नराधम आहे त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे असं मी जाणीव संघटनेतर्फे विनंती करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी वरचीवर आणखी आणखी गोष्टी घडत चाललेल्या आहेत. गर-, गोरगरिबाला मच्छरसारखं समजलं जातं, तरी हे चालणार नाही. यापुढे सर्व समाज, सर्व दलित समाज, सर्व समाज एकत्र येईल आणि या ठिकाणी अन्यायाला वाचा फोडणार आहे. आज या ठिकाणी जवाहर, जवाहर नवोदय विद्यालयाची जी अनुष्का आहे ती अनुष्का इतकी हुशार होती आणि त्या हुशारीमुळे तिला त्या नवोदय विद्यालयाचे या ठिकाणी संधी मिळालेली होती. तिच्या आईबापानं हाडाची काड करून, रक्ताचं पाणी करून या ठिकाणी तिच्या शिक्षणाचा खर्च
नाही, असे बरेच प्रकार घडलेले आहेत. हे असं का घडतंय? आज हे आम्हाला या समाज व्यवस्थेमध्ये गुलामीचं जीवन जगावं लागतंय. आम्ही सवर्णांचे गुलाम आहोत म्हणून आमच्यावर अन्याय होतोय का? ही एक विचार करण्याची बाब आता सगळ्यांना, संपूर्ण दलित समाजाला एक विचार करण्याची एक वेळ आलेली आहे. मित्रांनो, सावित्रीबाईची जयंती चालू होती आणि त्या काळामध्ये ही लहानशी आमची
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.